IBA5 News channel आणि सावरी या गावामध्ये प्रधानमंत्री सडक योजनेचं काम सुरू आहे। बाजूला आपण बघू शकता, काही रस्ता यांनी मुरुम टाकून पूर्ण खडीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर हा या कालव्याची भीस टाकून हे मुरुम समजून हे दाखवत आहेत, हे पूर्ण करत आहेत। हे भीस टाकत आहेत, मुरुम समजून ही भीस टाकत आहेत। लाज वाटले पाहिजे त्या अभियंत्याला, कार्यकारी अभियंत्याला की भीस टाकून हा रस्ता तयार करत आहेत। मी याआधी त्यांना फोन केलो, परंतु ते यायला तयार नाही आहेत। हे भीस टाकत आहेत। 40 mm वर भीस टाकणं हा कोणत्याही इस्टिमेटमध्ये तरतूद नाही आहे, तरी पण भीस टाकून काम सुरू आहे। मी कॅमेरामॅनला विनंती करतो की अजून आपण समोर जावा। भीस टाकून कालवा रस्ता तयार होत आहे। हा किती दिवस रस्ता चालणार हे कळत नाही। हे कालव्याची भीस टाकून हा रस्ता तयार करण्यात येत आहे। जर गावामध्ये ग्रामपंचायतीच्या एखादा काम सुरू असतो तर गावातले कितीतरी लोक येऊन त्या कामाच्या मागे भिडतात आणि याच्यामध्ये मुरुम कमी आहे तर सिमेंट कमी आहे तर बजरी कमी आहे असे म्हणतात, परंतु हा मेन रस्ता जो आपण नेहमी आवक जावक येणं जाणं करतो याच्यामध्ये कोणीच बोलत नाही आहेत। लाज वाटल्या पाहिजे त्या अशा गावातल्या <clears throat> ते काम करताना त्यांना अडथळे आणतात। हे पहा, हे माती, ही भीस तुम्ही पाहू शकता। ही भीस टाकून हा रस्ता तयार करण्यात येत आहे। तरी पण त्या अभियंत्याला मी फोन केलो तरी परंतु अभियंता हा येण्यास तयार नाहीये। ही जी बाब आहे वरपर्यंत जाणार आहे। कॅमेरामॅनला मी विनंती करतो की आणखी समोर जावा आणि दाखवावा हा रस्ता, हा रस्ता दाखवावा त्यांनी खालती कॅमेरा करून की कसा माती टाकून हा रस्ता बनवत आहेत। आणखी मागे जावं। हे सगळी माती बघा, हा धुवा उडतो, हा ही माती टाकून, हा मुरुम नाही आहे, कालव्याची भीस आहे आणि कालव्याची भीस टाकून हा रस्ता तयार करण्यात आहे, रस्ता तयार करण्यात येत आहे। हे पहा, बघू शकता। कॅमेरामॅनला मी विनंती करतो की माझ्या हाताकडे ते कॅमेरा फिरवतील. हे खडीकरण पहा, हा हे निघून राहिलं आहे हे सगळं, हा सगळं निघून राहिला, हे हे निघून राहिला हा हा आणि हा रस्ता तयार होत आहे. त्या कार्यकारी अभियंत्याला लाज वाटल्या पाहिजे, कुठून डुबून मेल्या पाहिजे त्यांनी. नुसता पैसा कमवण्यासाठी हा रस्ता तयार करीत आहेत. आम्ही सावरी गावाचे लोक झोपले नाही आहोत, आम्ही जागरूक आहोत. तरी त्यांना विनंती करतो की त्यांनी येऊन हा रस्ता बघावा. पुन्हा हे मुरुम न टाकता पुन्हा भीस टाकत आहेत. पहा, ही भीसीचा ढग, ही भीस टाकली या लोकांनी, या लोकांनी भीस टाकली आहे. हे बघू शकता आपण, हे भीस टाकून हा रस्ता तयार करत आहेत. किती दिवस हा रस्ता टिकणार? एका रस्त्याची व्हॅलिडिटी किती दिवसापर्यंत आहे हे त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरलाच माहीत असेल. समोर कॅमेरामॅननी समोर यावं. इकडे माझ्याकडे. काही कामगारांना मी विचारलो की आता भीस टाकणे बंद केले का, तर ते म्हणून राहिले की साईड बम आम्ही भरत आहोत. साईड बमला कधी मुरुम असतो, साईड बमला कधीही मुरुम असतो आणि हे माती टाकलं आहे या लोकांनी, ही माती टाकला आहे. जवळ या कॅमेरामॅन धम्मदीप, आपण जवळ यावं. आणि साईड बम म्हणून हे भीस भरत आहे, भीस माती, नहराची भीस भरत आहेत. त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला लाज वाटल्या पाहिजे थोडीशी की काम कसं करावं. हा, आताही मुरुम बरोबर भरत नाही आहेत आणि रस्ता जो बनत आहे हे माती टाकून रस्ता बनवण्यात येत आहे. कार्यकारी अभियंत्यांनी जेवढ्या जागी भीस टाकलेली आहे, पुन्हा जेसीबीने रस्ता तो उखडला पाहिजे आणि उखडून पुन्हा तो रस्ता बनवला पाहिजे, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. मी यूट्यूब चॅनलचा संपादक या नात्यानं सांगतो की आज ही भीस भरून साईड बम भरण्यात येत आहे. साईड बम हा मुरुम टाकून भरण्यात येत आहे, परंतु हे लोक साईड बम माती भरून करतायत. दादा, तू मजूर आहेस, हे जे काम करत आहेस, काय काय टाकत आहेस तू? काय टाकत आहेस?
लेबर माणूस आहे.
लेबर आहे, पण हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? नाही, पण हे काय आहे? इकडे खालती हो, खालती हो. काय आहे हे?
मुरुम माती आहे.
मुरुम माती हो?
हो.
मुरुम माती आहे ही? ही मुरुम माती आहे? बरं, तुम्ही सांगा.
भीसमध्ये आहे, लेकिन मुरुम एकच आहे.
हा?
भीसमध्ये आहे, लेकिन मुरुम.
कुठला आहे? कुठून आणलाय?
भीस आहे ना.
कुठून आणल्या?
माहित नाही, ट्रॅक्टरनं आणलाय, कुठून आणला का माहित आम्हाला.
भीस आहे की मुरुम आहे?
भीस आहे म्हणजे तरी काय नाही.
हा, भीस आहे.
मुरुम एका दुक्का मुरुम राहील.
तेच आहे. हे गावचे लोक जात आहेत, ही माती भरून, माती भरून हा रस्ता बनवत आहेत हे लोक. लाज वाटल्या पाहिजे यांना. पहा, हे साईड बंब जे भरत आहेत, हा बघा, हा माती भरून साईड बंबला माती भरत आहेत. काही रस्ता यांनी माती भरून, फोर्टीवर माती भरून बनवला. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला लाज वाटल्या पाहिजे. काम कसं करावं हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने लक्ष दिलं पाहिजे. तत्काळ त्यांनी येऊन कामाची पाहणी केली पाहिजे. आपण बघत आहात IBA5 News channel आणि तत्काळ या कामाकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने लक्ष दिलं पाहिजे. आपण बघत आहात IBA5 News channel. धन्यवाद.